Belgaum. पूर्वी बेळगावला वेणुग्राम असं म्हटलं जात होतं. वेणू म्हणजे बांबू. या परिसरात बांबूंची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे दूरवर या गावची ख्याती वेणुग्राम अशी होती. कालांतराने वेणूला बेळ असं संबोधलं जाऊ लागलं. बेळ अर्थात बांबूच. यातूनच पुढे आता रूढ असलेलं बेळगाव हे नाव नावारूपाला आलं. या प्रकारे बेळगावची जडणघडण होत असताना बेळगावातील विविध गल्ल्यांची निर्मिती होत गेली. सध्याच्या बेळगावच्या निर्मितीमागे येथील गल्ल्यांची भूमिका ही प्रमुख असून या सर्व गल्ल्यांच्या निर्मितीपासूनचा इतिहास सध्याच्या युवा पिढीला समजण्यासाठी Tarun Bharat सोशल मीडियाद्वारे माझं वेणुग्राम ही मालिका घेऊन येत आहोत. या व्हिडिओद्वारे आपल्याला येथील प्रमुख गल्ल्यांची माहिती मिळणार आहे. कोणत्याही गावची सीमा किंवा हद्द ही त्या त्या गावच्या सीमेवरून निश्चित केली जाते. त्यानुसार बेळगावची सीमा ही आताच्या समादेवी गल्लीपासून सुरू होत असे. बेळगाव शहराच्या मध्यवर्ती असलेल्या बस स्थानकापासून अवघ्या एक ते दीड किलोमीटर अंतरावर ही समादेवी गल्ली स्थित असून बस स्थानकासमोरून सुरू होणाऱ्या खडेबाजार या गल्लीला जोडून असलेली ही समादेवी गल्ली. समादेवी गल्लीची सुरुवात ही पश्चिमेला कॉलेज रोड येथे असणाऱ्या यंदे खुटापासून सुरुवात होते आणि समादेवी मंदिराकडे येऊन संपते.
अपने घर को दीजिए एक नया लुक रॉयल फर्नीचर के साथ, क्योंकि रॉयल फर्नीचर में मिल रहा है धमाकेदार ऑफर. और यहाँ पे आपको हर परचेस पे मिलेंगे assured gifts. Corner sofa starting from twenty two thousand और उसके साथ टिपाई एब्सोल्युटली फ्री. और three plus one plus one sofa starting from twelve thousand onwards और डायनिंग टेबल सिर्फ ट्वेल्व थाउजेंड फाइव हंड्रेड में. Bedroom set starting from twenty five thousand onwards. इसमें आपको मिलेगा बेड, मैट्रेस और वार्डरोब.
Divan starting from three thousand five hundred, T V base four thousand five hundred onwards, T V unit starting from twelve thousand onwards. यहाँ पे आपको ऑफिस टेबल और ऑफिस चेयर्स भी मिलेंगे. वन बी एच के और टू बी एच के का कंप्लीट सेटअप आपको मिलेगा, वो भी फेस्टिव ऑफर्स पर. कैफे, रेस्टोरेंट्स और होटल के लिए आपको यहाँ पे कंप्लीट सेटअप मिलेगा. यहाँ पर मैरिज पैकेजेस भी अवेलेबल है and zero down payment with Bajaj Finance. Samadevi Galli, Radhakrishna Tower, below Canara Bank, Belagavi.
नमस्कार, तरुण भारतच्या माझा वेणुग्राममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता मी उभा आहे ज्या गल्लीत समाधीचं वास्तव्य आहे, पंत बाळेकुंद्री यांचा वाडा आहे आणि स्वामी विवेकानंदांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही समाधी गल्ली आहे. तर या गल्लीबद्दल अधिक जाणून घेऊयात तरुण भारतच्या माझा वेणुग्राम या मालिकेद्वारे.
यंदेखुटाकडून या गल्लीत शिरतेवेळी पहिल्यांदा आपल्याला मारुतीचे मंदिर दर्शनास पडते. त्यापुढे उजवीकडे केळकर बाग, डावीकडे गोंधळी गल्ली आणि या गल्लीच्या शेवटी उजवीकडे रामदेव गल्ली तर डावीकडे नार्वेकर गल्ली जोडली गेलेली आहे. बेळगाव शहराचे प्रमुख व्यापारी केंद्र म्हणजे खडेबाजार. तर याच खडेबाजारात प्रवेश करण्यासाठी या समादेवी गल्लीतूनच पुढे जावं लागतं. साधारण दोन तीनशे वर्षांपूर्वी म्हणजेच इसवी सन अठराशेच्या आसपास ज्यावेळी गोव्यामध्ये पोर्तुगीजांचे राज्य होते त्यावेळी गोव्यातील जनतेवर पोर्तुगीजांनी धर्मपरिवर्तन करण्याचा घाट सुरू केला. याला विरोध दर्शवत असताना अनेकांनी अतोनात यातना सहन केल्या. प्रसंगी गोव्यातील अनेक नागरिकांनी परराज्यात स्थलांतरित होण्यास सुरुवात केली. यापैकी गोव्यातील नार्वे गावातील नार्वेकर वैश्यवाणी समाजाची काही मंडळी बेळगावातल्या समादेवी गल्ली येथे स्थायिक झाली. यामागचा इतिहास सुद्धा खूप रंजक आहे. ज्यावेळी ही मंडळी दक्षिण भारतात स्थायिक होण्यासाठी पुढे पुढे निघाली होती त्यावेळी काही काळ विश्रांती घेण्यासाठी म्हणून बेळगावातील या गल्लीत थांबली. त्यांनी येतेवेळी आपल्यासोबत बैलगाड्या आणि नदीतील काही मोठाले दगड घेऊन आले होते, ज्या दगडाची ते पूजा करत असत. काही वेळानंतर ज्यावेळी ही मंडळी पुढे जाण्यास निघाली त्यावेळेस आपल्यासोबत आणलेली बैलगाडी काही केल्या जागची हलेना. चर्चेअंती हा कोणता तरी एक दैवी संकेत असावा असं मानून त्या मंडळींनी इथेच स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. काही काळानंतर येथे या समाजाच्या वतीने एक देऊळ बांधण्यात आलं. या मंदिरात सीमादेवीची विधिवत स्थापना करण्यात आली. काळाच्या ओघात या सीमादेवी नावाचा अपभ्रंश होऊन समादेवी असा रूढ झाला. तो आजतागायत कायम आहे. या मंदिरामुळे या गल्लीला समादेवी गल्ली असं नामकरण झालं. असा हा इतिहास आहे या समादेवी गल्लीचा.
नमस्कार, मी दत्ता कणबर्गी, समा श्री समादेवी संस्थान वैश्यवाणी समाजाचा अध्यक्ष. तर ह्या मंदिराचा जो इतिहास आहे तो फार जुना आहे. आम्ही जे वैश्यवाणी असे जे म्हणून घेतो आहोत हे आम्ही साधारणतः दीडशे दोनशे वर्षापूर्वी गोव्याहून इथं स्थलांतरित झालो. आपल्या सर्वांना माहीत आहे की पोर्तुगीजांनी जो धर्मांतराचा प्रयत्न केला त्यावेळेला आमच्या समाजातील बहुतेक लोक तिथून स्थलांतरित झाले. ते त्यावेळेला वाहनांची व्यवस्था नव्हती म्हणून ते बैलगाडीमधून आले आणि येताना जी नार्वे हे जे गाव आहे तिथून नदीमधून तिथून शिळा घेऊन आल्या, जे एक देव दैवताचं देवीचं प्रतीक म्हणून घेऊन आले. असं सांगितलं जात आहे की जी बैलगाडी होती ज्याच्यामध्ये ज्या शिळा ठेवलेल्या होत्या त्या इथंच थांबल्या, पुढे बैलगाडी जाईना म्हणून मग लोक इथंच वस्ती करून राहिले आणि आपल्या आणलेल्या ज्या शिळा होत्या, ज्याला दैव आम्ही दैवत समजत होतो, जे दैवत आहे, तर त्यांची इथं स्थापना करून इथं एक मंदिर बांधलं गेलं. जसं मी सांगितलं की ही जिथं आज मंदिर आहे ही बेळगावची हद्द होती, ज्याला आपण सीमा म्हणतो, त्यावरून ह्या देवीचं नाव देखील सीमा देवी असं ठरवलं ठेवलं गेलं. लोक सीमा देवीचं मंदिर असं म्हटलं म्हणत असत, पण पुढे त्याचा अपभ्रंश झाला आणि सीमादेवीची कधी समादेवी झाली हे समजलं नाही आणि आज ह्या देवीला समादेवी या नावाने ओळखलं जाते आणि ज्या गल्लीमध्ये हे मंदिर आहे त्या गल्लीला देखील समादेवी गल्ली असं म्हणतात. त्याचबरोबर ह्या गल्लीला लागून जी गल्ली आहे त्याला नार्वेकर गल्ली म्हणतात, कारण आम्ही जे लोक गोव्याहून निघालो, नार्वे हे जे गाव गोव्यामध्ये आहे, जे बिचोलीम तालुक्यामध्ये येत आहे, तिथून आम्ही स्थलांतरित झालो, त्याला म्हणून आम्हाला वैश नार्वेकर वैश्यवाणी समाज असं म्हटलं जाते. त्यावरून ह्या गल्लीचं नाव नार्वेकर गल्ली आणि जिथं दे मंदिरचं देव आहे त्याला लागून असलेली गल्ली समादेवी गल्ली असं संबोधलं जातं.
पूर्वी या गल्लीतील बहुतांश नागरिक ही ब्राह्मण आणि लिंगायत समाजाची अधिक प्रमाणात होती. त्यांच्यासोबत काहींची घरे ही मराठा आणि इतर समाजाचीही होती. त्यामुळे ही सर्व मंडळी या गल्लीत एकत्र गुण्यागोविंदाने राहत आली आहेत. या गल्लीतील अनेक नागरिकांचा उदरनिर्वाह हा पूर्वी विविध व्यापाराशी निगडीत होता. काहींची शेतजमीन जवळच असलेल्या हिंडलगा इथे होती.
या मंदिराची ओळख म्हणजे हे पश्चिम द दरवाजा हा आम्ही ओळखतो. इथूनच ग्रामीण भागातील सर्व चंदगड भागातले किंवा राकोसकोप, शेनोळी इकडचे सगळे शेतकरी लोक इथून आपल्या बैलगाडीतून आपला माल, आपली रताळी, बटाटे, गूळ हे सगळं इथूनच प्रवेशद्वारातूनच आत जात होते. त्यानंतर ते पूर्ण मार्केटला विक्रीसाठी जाणार आणि इथं आल्यानंतर त्यांनी शांतपणाने तहान लागली तर इथं पाणी पिऊन, इथं हेरवाडकरचं घर होतं, तिथं विहीर होती, ते स्वतः तिथं पाण्याची व्यवस्था त्यांनी करत होते आणि तिथं पाणी पिऊन इथं भाजी भाकरी खाऊन ते समाधानानं आपल्या पुढच्या नित्यकामाला जात होते. आणि पूर्वी चोऱ्या माऱ्या होत असल्याकारणानं गाड्या ह्या सलग मार्गानं एका पाठोपाठ येत होत्या, त्यात गाडीमध्ये शेतकरी झोपत होते आणि आपल्या मालाचं, आपल्या भाजीपाल्याचं त्यांनी रक्षण करत ते मार्केटला आणून पोचत होते. असा हा समादेवीचा मार्ग होता. आता इथं जुनं मार्केट, भाजी मार्केट फार मोठं होतं, पण आता इथं गर्दीमुळे पोलिसांनी थोडंसं आजूबाजूला सरकून त्यांना साईडला बसायला दिलेलं आहे, त्यामुळे मार्केट थोडं कमी झालेलं आहे. संपूर्ण खेड्याचा भाजीपाला या केळकर बागेत आणि गोंधळी गल्लीत येत होता आणि इथले लोक अगदी आवडीने ताजी भाजी घेऊन जात होते. ही जुनी ओळख झाली आणि इथं संपूर्ण महाराष्ट्रातील लोक खरेदी करून घेऊन जातात.
अपने घर को दीजिए एक नया लुक रॉयल फर्नीचर के साथ, क्योंकि रॉयल फर्नीचर में मिल रहा है धमाकेदार ऑफर। और यहाँ पे आपको हर परचेस पे मिलेंगे assured gifts. Corner sofa starting from twenty two thousand और उसके साथ टिपाई एब्सोल्युटली फ्री और three plus one plus one sofa starting from twelve thousand onwards और डाइनिंग टेबल सिर्फ ट्वेल्व थाउजेंड फाइव हंड्रेड में। Bedroom set starting from twenty five thousand onwards. इसमें आपको मिलेगा बेड, मैट्रेस और wardrobe. Divan starting from three thousand five hundred, T V base four thousand five hundred onwards, T V unit starting from twelve thousand onwards. यहाँ पे आपको ऑफिस टेबल और ऑफिस चेयर्स भी मिलेंगे. वन बी एच के और टू बी एच के का कंप्लीट सेटअप आपको मिलेगा, वो भी फेस्टिव ऑफर्स पर. कैफे, रेस्टोरेंट्स और होटल के लिए आपको यहाँ पे कंप्लीट सेटअप मिलेगा. यहाँ पर मैरिज पैकेजेस भी अवेलेबल है and zero down payment with Bajaj Finance. Samadevi Galli, Radhakrishna tower, below Canara Bank, Belagavi.
या गल्लीत पंत बाळेकुंद्री यांचा भव्य वाडा आहे, ज्याला पंतवाडा किंवा पंत कॉम्प्लेक्स या नावानं ओळखलं जातं. इसवी सन एकोणीसशे पाच नंतर श्री पंत बाळेकुंद्री यांचे देहावसान झाल्यानंतर त्यांचे बंधू या वाड्यात येऊन स्थायिक झाले. या पंतवाड्यात पंत बाळेकुंद्री यांचं मंदिर आहे. तब्बल चार मजली आणि दहा हजार स्क्वेअर फुटाच्या या इमारतीत सध्या बाळेकुंद्री यांची तिसरी पिढी वास्तव्यास आहे. श्री क्षेत्र पंत बाळेकुंद्री प्रमाणेच या पंतवाड्यात देखील वर्षभर सर्व सणवार व उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
नमस्कार, मी राजन पंत बाळेकुंद्री. माझं रिलेशन तर मी पंत महाराजांचा नातू. हा पंतवाडा एकोणीसशे अकरामध्ये माझे पणजोबा श्री गोविंददादा पंत आणि गोपाळ पंत यांनी विकत घेतला. पंत महाराज एकोणीसशे पाच साली त्यांनी समाधी घेतली, त्यामुळं त्यांचं वास्तव्य या वाड्यात झालं नाही. पण त्यांच्या निधनानंतर ते आम त्यांच्या पंतबंधूंनी, हे गोविंददादा पंत किंवा गोपाळ पंत हे त्यांचे बंधू, तर त्यांनी हा वाडा घेतला आणि आजतागायत हा वाड्यात पंत बाळेकुंद्री म्हणजे त्यांच्या कुटुंबाचं वास्तव्य इथं आहे. त्यावेळी म्हणजे ही तिसरी पिढी त्यांची, ती पहिली पिढी गोविंददादा पंत किंवा गोपाळदादा पंत आणि असे पाच बंधू इथं राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बा भाऊसाहेब, बापूसाहेब, अण्णासाहेब ही दुसरी पिढी आणि त्याच्यानंतर आम्ही तेरा भावंड तिसऱ्या पिढीतले हे सर्वजण या वाड्यात राहिलेले आहेत. हा वाडा एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत हा अतिशय जुना वाडा होता. म्हणजे पूर्वीच्या काळात आपण जे बघतो टिपिकल एक पंचवीस खोल्या होत्या या वाड्याला आणि या वाड्याच्या समोर एक मोठं प पटांगण होतं आणि त्या पटांगणात एक विहीर होती आणि त्या विहिरीचं पाणी स्वयंपाकाला वगैरे वापरलं जायचं. आणि एकोणीसशे पंच्याण्णव नंतर हा या वाड्याचं नूतनीकरण करायचं ठरलं आणि हा वाडा पाडून मग आता हे आता श्रीपंत वाडा क किंवा कॉम्प्लेक्स असं म्हटलं जातं. आणि वाड्याच्या समोरच्या बाजूला समादेवी गल्ली आहे तर मागच्या बाजूला गवळी गल्ली आहे. म्हणजे इतकी अशी प्रचंड जागा ही आहे. पंत महाराजांचा उत्सव हाही मोठ्या प्रमाणात जरी प पंत बाळेकुंद्रीला होत असला तरी त्याचा जो पहिला दिवस आहे हा फार महत्त्वाचा आहे. त्या पहिल्या दिवशी इथून प्रेमध्वज मिरवणूक ही बेळगावातून बाळेकुंद्रीपर्यंत लोक चालत जातात. तर याच मंदिरात सुरुवातीला इथं एक भजन आणि आरती होऊन या कार्यक्रमाला सुरुवात होते. आणि विशेष सांगायचं म्हणजे इथं जी एक विहीर आहे, ह्या विहिरीचं पाणी या इतक्या सर्व लोकांना अगदी व्यवस्थित पुरतं, इव्हन उन्हाळ्यात सुद्धा काही तुटवडा भासत नाही. अशा प्रकारे हा पंतवाडा अगदी मोठ्या, मला फार आनंद होत आहे की या पंतवाड्यात माझं वास्तव्य आहे. इथं येणारे भक्त मनोभावे दर्शन घेऊन श्री क्षेत्री जाऊ शकतात. इथे राहण्याची काहीही सोय नसल्यामुळे इथे येऊन दर्शन घेऊन इथं ध्यान वगैरे करून मग आपण श्री क्षेत्री जाऊ शकता.
समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्याच्या हस्ते या गल्लीतील श्री मारुती मंदिराची स्थापना करण्यात आली होती, अशी माहिती येथील जाणकार सांगतात. या मारुती मंदिराद्वारे वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने श्री गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, तसेच विविध उपक्रमही हाती घेतले जातात.
हरिओम, नमस्कार. मी विलास शांताप्पा पै, या मंदिराचा माजी सदस्य. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिराच्या पूर्वी एक पिंपळकट्टा होता. ह्याची स्थापना त्यावेळेला रामदास स्वामींचे शिष्य यांनी केले असे इथं लोकांपूर्वी पूर्वजांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर ह्या मंदिरासाठी जागा जी होती ती मोहनराव जांभोटकर यांनी ही जागा, त्यांच्या आजोबांनी ही जागा मंदिरासाठी दान दिली आणि त्यानंतर याला सार्वजनिक अश्वत्थ कट्टे म्हणजे पिंपळकट्टा या नावाने ते हे होतं.
या मंदिराच्या शेजारील इमारतीत दैनिक तरुण भारतचे कार्यालय होते, म्हणून या चौकाला तरुण भारत चौक या नावानं पूर्वी ओळखलं जायचं. तरुण भारत काही काळानंतर नार्वेकर गल्ली येथील स्वतःच्या जागेत स्थलांतर झालं. त्यानंतर या चौकाचं नामकरण स्वामी विवेकानंद चौक असं ठेवण्यात आलं.
माझं नाव बबन भोबे. मी माझं टेलिफोन बूथ होऊन चाळीस वर्ष झाली. पूर्वी माझं कॉईन बॉक्स होतं, पण आता प्रत्येकाकडे मोबाईल झाल्या कारणानं माझा धंदा आता नाहीसा झाला आहे. म्हणून मी आज बबन भोबे मित्र मंडळ ही संस्था उभा केली. त्या संस्थेतनं आम्ही गरीब मुलांना वह्या, पुस्तक व विविध आश्रमांना त्यांना जेवण आणि साड्या बिड्या दे देतो.
तर पाहिलात मंडळी, बेळगावच्या सीमादेवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समादेवी मंदिराचा इतिहास, पंत बाळेकुंद्री यांचा वाडा आणि समाजसेवेचं व्रत घेतलेल्या या समादेवी गल्लीचा रंजक इतिहास. आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. बेळगावातल्या अशा अनेक गल्ल्याबद्दल रंजक माहिती आम्ही या माझा वेणुग्राम या मालिकेद्वारे आपल्यासमोर घेऊन येत आहोत. तुर्तास मी इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन विजय निंबाळकरसह अमित कोळेकर, Tarun Bharat News, Belgaum.
अपने घर को दीजिए एक नया लुक रॉयल फर्नीचर के साथ, क्योंकि रॉयल फर्नीचर में मिल रहा है धमाकेदार ऑफर। और यहाँ पे आपको हर परचेस पे मिलेंगे assured gifts. Corner sofa starting from twenty two thousand और उसके साथ टिपाई एब्सोल्युटली फ्री और three plus one plus one sofa starting from twelve thousand onwards और डाइनिंग टेबल सिर्फ ट्वेल्व थाउजेंड फाइव हंड्रेड में। Bedroom set starting from twenty five thousand onwards. इसमें आपको मिलेगा बेड, मैट्रेस और wardrobe. Divan starting from three thousand five hundred, T V base four thousand five hundred onwards, T V unit starting from twelve thousand onwards. यहाँ पे आपको ऑफिस टेबल और ऑफिस चेयर्स भी मिलेंगे. वन बी एच के और टू बी एच के का कंप्लीट सेटअप आपको मिलेगा, वो भी फेस्टिव ऑफर्स पर. कैफे, रेस्टोरेंट्स और होटल के लिए आपको यहाँ पे कंप्लीट सेटअप मिलेगा. यहाँ पर मैरिज पैकेजेस भी अवेलेबल है and zero down payment with Bajaj Finance. Samadevi Galli, Radhakrishna Tower, below Canara Bank, Belagavi.